Offer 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 Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
भीषण आगीत पंचवीस चारचाकी वाहने भस्मसात. वरुड शहरातील पांढुर्णा मार्गावरील राजेश खेडे यांच्या मालकीच्या जागेत असणाऱ्या पिंटू उर्फ मुकेश कवटकर राहणार वरुड यांच्या पिंटू मोटर्स नामक गॅरेजला गुरुवारी अठरा जानेवारीला रात्री दीड वाजताच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. त्यात पंचवीस वाहने जळल्याची प्राथमिक वृत्त आहे. आग लागल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली होती. पोलिसांनी तत्काळ वरुड व शेंदुरजना घाट नगर परिषदेतील अग्निशामक विभागाला माहिती दिली. माहिती मिळताच अग्निशामक विभागाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन विभागाकडून शर्यतीचे प्रयत्न करण्यात आले. सुमारे दोन तासाच्या प्रयत्नानंतर अग्निशमन विभागाला आग विझवण्यात यश आल्याची माहिती अग्निशमन विभागाचे अधिकारी हर्षल दहाट यांनी दिली. परंतु तोपर्यंत आगीत गॅरेजला आजूबाजूच्या दुरुस्तीसाठी असणारी पंचवीस वाहने व गॅरेजमधील साहित्य जळून खाक झाले. एकूण दीड कोटीचे नुकसान झाल्याची प्राथमिक अंदाज आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वरुड पोलिसांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. आगीचे भीषण स्वरूप पाहता गॅरेज मालक पिंटू कवटकर यांना घटनास्थळीच भोवळ आली. त्यामुळे त्यांना शहरातील गोधने रुग्णालय इथे दाखल करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आगीचे स्वरूप लक्षात घेता ती कोणीतरी लावल्याची चर्चा आहे. पोलिसांकडून गुरुवारी दुपारी पंचनामा करण्यात आलेला आहे.